शिवलीलामृत अध्याय अकरावा. श्री गणेशाय नम. धन्य धन्य तेची जन जे शिवभजनी परायण, सदा शिवलीलामृत श्रवण अर्चन सदा शिवाचे. सूत म्हणे शौनकादिकांप्रती जे रुद्राक्ष धारण भस्म चर्चिती, त्यांच्या पुण्यास नाही मिती त्रिजगती तेची धन्य. जो सहस्र रुद्राक्ष करी धारण, त्यास वंदिती शंकरादी सुरगण, तो शंकरची त्याचे दर्शन घेता तरती जीव बहु. अथवा षोडश षोडश दंडी जान, बांधावे रुद्राक्ष सुलक्षण. शिखे माझे एक बांधावा पूर्ण शिवस्वरूप म्हणवणी, त्यावरुनी करिता स्नान, तरी त्रिवेणी स्नान केल्या समान. असो द्वादश द्वादश मनगटी पूर्ण रुद्राक्ष बांधी जादरे. कंठी बांधावे बत्तीस, मस्तका भोवती चोवीस, सहा सहा करणी पुण्य विशेष बांधिता निर्दोष सर्वदा. अष्टोत्तर माळ सर्वदा असावी गळा, एकमुखी रुद्राक्षा गळा पूजिता भाग्य विशेष. पंचमुख षण्मुख अष्टमुख चतुर्दशमुख लक्ष्मी कारक, सकळ मंत्र सुफळ देख रुद्राक्ष जप नित्य करिता. नित्य रुद्राक्ष पूजन तरी केले जाणीजे शिवार्चन. रुद्राक्ष महिमा परमपावन इतिहास एकाये विषयी. काश्मीर देशीचा नृप पावन नामाभिधान भद्रसेन, विवेक संपन्न प्रधान परमचतुर पंडित प्रजा दायाद भुसुर, धन्य म्हणती तोची राजेश्वर. लाचन घे न्याय करी साचार अमात्य थोर तोची पै. सुंदर पतिव्रता मृदु भाषिणी, पूर्व दत्ते ऐसे लाधिजे कामिनी. सूत सभाग्य विद्वान गुणी विशेष सुकृते पाविजे. गुरुकृपावंत सर्वज्ञ थोर, शिष्य प्रज्ञावंत गुरुभक्त उदार, वक्ता क्षमाशील शास्त्रज्ञ सुरसपार विशेष सुकृते लाहिजे. श्रोता सप्रेम चतुर सावधान, यजमान साक्षेपी उदार पूर्ण, काया आरोग्य सुंदर कुलीन पूर्व सुकृते प्राप्त होय. असो तो भद्रसेन आणि प्रधान, बहुत करिता अनुष्ठान, दोघांसी झाले नंदन शिवभक्त उपजताजी. राजपुत्र नाम सुधर्म, प्रधानात्मक तारक नाम, दोघे शिवभक्त निस्सीम सावधानी शिवध्यानी. बाळे होणी सदा प्रेमळ, अनुराग चित्ती वैराग्यशीळ, लौकिक संगे ध्रुव मंगळ, त्याचे संगती नावडत्या. पंचवर्षी दोघे कुमर, लेवविती वस्त्रे अलंकार, गजमुक्त माळा मनोहर नाना प्रकारे लेवविती. तव ते बाळे दोघे जण, सर्व अलंकार उपाधी टाकून, करीती रुद्राक्ष धारण भस्मचर्चिती सर्वांगी. आवडे सर्वदा एकांत, श्रवण करते शिवलीलामृत, बोलती शिवनामावळी सत्य, पाहणे शिवपूजा सर्वदा. आश्चर्य करीत राव प्रधान, यासिका नावडे वस्त्रभूषण, करीती रुद्राक्ष भस्मधारण सदा स्मरण शिवाचे. विभूती पुसुनी रुद्राक्ष काढीती, मागुती वस्त्रे भूषणे लेवविती, ते सवेची ब्राह्मणासी अर्पिती, घेती मागुती शिवदीक्षा. शिक्षा करिता बहुत, परितेना सांडिती आपले व्रत, राव प्रधान चिंताग्रस्त म्हणून करावे काय आता.
तो उगवला सुकृत मित्र घरासी आला पराशर. सैवे वष्टित ऋषीचे भार अपार सूर्य तेजस्वी. जो कृष्ण द्वैपायनाचा जनिता त्रिकाळ ज्ञानी प्रतिसृष्टी करता. जो वसिष्ठांचा नातू तत्व त्या राक्षस सत्र जेने केले. जेवी मनुष्य वागती अपार तैसेची पूर्वी होते रजनीचर. ते पितृ कैवारे समग्र जाळीले सत्र करुणिया. जन्मेजय सर्पसत्र केले ते आस्तिके मध्येची राहविले. पराशरासी पुलस्तिले प्रार्थिले मग वाचले रावणाधिक. वीरचीस दटावणी क्षणमात्रे प्रतिसृष्टी केली विश्वामित्रे. तेवी पितृकैवारे पराशरे वादी जर्जर पे केले. ते सांगावी समूळ कथा तरी विस्तार होईल ग्रंथा. या लागी ध्वनितार्थ बोलिता आता कळले पाहिजे निर्धारे. ऐसा महाराज पराशर ज्याचा नातू होय शुक्र योगींद्र. तो भद्रसेनाचा कुळगुरु निर्धार घराला जाणोनी. राव प्रधान सामोरे धावती साष्टांग नमुनी घरासी आणीती. षोडोपचारे पूजिती भावचित्ती विशेष. समस्त वस्त्रे भूषणे देऊन राव विनवी करजोडून. म्हणे दोघे कुमर रात्रंदिन ध्यान करीती शिवाचे. नावडती वस्त्रे अलंकार रुद्राक्ष भस्मावरी सदावर. वैराग्यशील अनुमात्र भाषण न करती कोणासी. इंद्रिया भोवती नाही भर नावडे राजविलास अनुमात्र. गजबाजी आणि समग्र अरुढावे आवडेना. पुढे हे कैसे राज्य करीती हे आम्हास गूढ पडिले चित्ती. मग ते दोघे कुमर आणूनी गुरुप्रती दाखविले भद्रसेने. गुरुने पाहिले दृष्टीसी जैसे मित्र आणि शशी तैसे तेजस्वी उपमा तयासी नाही कोठे शोधिता. यावरी बोले शक्तिसुत म्हणे हे का झाले शिवभक्त. याची पूर्वकथा समस्त एक तुझ सांगतो. पूर्वी काश्मीर देशात उत्तम महापट्टण नंदीग्राम. तेथील वारांगना मनोरम महानंदा नाम तेचे. त्या ग्रामीचा तोची भूप पृथ्वी माझी निस्सीम स्वरूप. ललिताकृती पाहुनी कंदर्प तन्मय होऊन नृत्य करी. जैसा उगवला पूर्णचंद्र तैसे तिजवरी विराजे छत्र. रत्नखचित यातने अपार भाग्यापार नाही तिचा. रत्नमय दंडयुक्त चामरे जीवरी सदा ढळत. मणिमय पादुका रक्त खीच चरणी जिचा सर्वदा. विचित्र वसने दिव्य सुवास हिरणमय रत्न पर्वतक राजस. चंद्ररश्मीस प्रकाश शय्या जिची अभिनव. दिव्यभरणी संयुक्त अंगी सुगंध विराजित. गेमहिषा खिल्लारे बहुत वाची कची घरी बहुवस. दास दासी अपार घरी माता सौभाग्य सदोहर. जिचे गायन ऐकता किन्नर तंटस्थ होती कोकिळा.
जिच्या नृत्याचे कौशल्य देखोन सकळ नृप डोलविती मान, तिचा भोग काम इच्छून भूप सभाग्य येती घरा. वेश्या असून पतिव्रता नेमिला जो पुरुष तत्वता, त्याचा दिवस न सरता इंद्रासही वश नव्हे. परमशिव भक्त विख्यात दानशील उदार बहुत, सोमवार प्रदोष व्रत शिवरात्री करी नेमेसी. अन्नछत्र सदा चालवित नित्य लक्ष त्रिदळे शिवपूजित, ब्राह्मण हस्ते अद्भुत अभिषेक करवी शिवासी. याचक मनी जे जे इच्छित ते ते महानंदा पुरवित, कोटी लिंगे करवित श्रावणमासी अत्यादरे. एका भद्रसेन सावधान कुरकुट मर्कट पाळिले प्रीती करुण, त्याच्या गळा रुद्राक्ष बांधून नाचू शिकविले कौतुके. आपुले जे का नृत्यागार तेथे शिवलिंग स्थापिले सुंदर, कुरकुट मर्कट त्यासमोर तेथची बांधिने प्रीतीने. करे शिवलीलामृत पुराण श्रवण तेही ऐके ती दोघे जन. सवेची महानंदा करी गायन नृत्य करी शिवापुढे. महानंदा त्याची सोडून नृत्य करी कौतुके करुण, त्याच्या गळा कपाळी जाण विभूती चर्ची स्वहस्ते. एक तिच्या संगती करुण त्यासही घडले शिवभजन. असो तिचे सत्व पहावया लागून सदाशिव पातला. सौदागराचा वेश धरला महानंदेच्या सदना आला. त्याचे स्वरूप देखून ते अबला तन्मय झाली ते दबा. पूजा करोनी स्वहस्तकी त्यासी बैसविले रत्नमंचकी. तो पृथ्वी मोलाचे हस्तकी कंकण त्याचे देखिले. देखता गेली तन्मय होऊन म्हणे स्वर्गीची वस्तू वाटे पूर्ण. विश्वकर्म्याने निर्मिली जाण मानवी कर्तृत्व हे नव्हे. सौदागरे ते काढून तिच्या हस्तकी घातले कंकण. एरी होऊन आनंदगण नेम करीती तयासी. पृथ्वीचे मोल हे कंकण मीही बत्तीस लक्ष्मी पद्मिन. तीन दिवस संपूर्ण दासी तुमची झाले मी. तयासी ते मानिले सवेची त्याने दिव्यलिंग काढिले. सूर्यप्रभेहुनी आगळे तेजवरची ती नवजात. लिंग देखोनी ते वेळी महानंदा तन्मय झाली. म्हणे जय जय चंद्रमौळी म्हणून वंदी लिंगाते. म्हणे या लिंगाचे प्रभे भरुणी कोटी कंकणे टाकावे ओवाळुणी. सौदागर म्हणे महानंदे लागुनी लिंग ठेवी जतन हे. म्हणे या लिंगापाशी माझा प्राण भंग लेकी गेले दग्ध होऊन. तरी मी अग्निप्रवेश करीन महाकठीण व्रत माझे. केरोणी अवश्य म्हणून ठेविले नृत्यागारी नेऊन. मग दोघे करती शयन रत्नखंचित मंचकी. तिचे कैसे आहे सत्व धैर्य पाहे सदाशिव. भक्त तरावया अभिनव कौतुक चरित्र दाखवी. त्याच्या आज्ञे करुण नृत्यशाळेस लागली आग. जन धावो लागे चौकडून एकची हाक झाली. तीस सावध करी मदनारी म्हणे अग्नी लागला उठ लवकरी. एरी उठली घाबरी तव अग्नी वाते चेतला. तैशा माझी उडी घालून कंठपाश त्याचे काढून कुरकुट मर्कट दिले सोडून गेले पळून वनाप्रती. नृत्यशाळा भस्म झाली समग्र मग शांत झाला सप्तकर. यावरी पुसे सौदागर महानंदे प्रती तेदवा. माझे दिव्यलिंग आहे की जतन. महानंदा घाबरी ऐकून वक्षस्थळ घेती बडून म्हणे दिव्यलिंग दग्ध झाले. सौदागर बोले वचन नेमाचा आजी दुसरा दिन मी आपुला देतो प्राण लिंगाकारणे तुझवरी. मग त्रिचरण चेतविला आकाशपंथे जाती ज्वाळा. सौदागर सिद्ध झाला समीपाला कुंडाच्या.
अति लांघवी उमारंग तो भक्त जन भवंग उडी घातली सवेद ओम नम शिवाय म्हणूनी. ऐसे देखता महानंदा बोलाविले सर्व ब्रह्मवृंदा लुटविसी सर्व संपदा कोश समवेत सर्वई. अश्वशाळा गजशाळा संपूर्ण सर्व संपत्ती सहित करू गृहदान. महानंदेने स्नान करून भस्मांगी चर्चिले. रुद्राक्ष सर्वांगी लेऊन हृदय चित्तिले शिवध्यान. हर हर शिव म्हणून उडी निशंक घातली. सूर्यबिंब निघे उदयाचळी तैसा प्रकटला कपाळ मोडी. दशभुज पंचवदन चंद्रमौळी संकटी पाळी भक्तांचे. माथा जटांचा भार त्रिभुवनेत्री वैश्वानर. शिरी झुळझुळ वाहे निर भयंकर महाजोगी. चंद्रकळा तयाचे शिरी निळकंठ खद्रांगधारी. भस्म चर्चिले शरीरी गजचर्म पांघरुला नेसलासे व्याघ्रांबर. गळा मनुष्यमुंडांचे हार सर्वांगी वेष्टित फणीवर दशभुजा मिरविती. वरचेवरी कुंदून झेलित देवी दहा भुजा पसरोनी अकस्मात. महानंदेसी झेलून धरित हृदय कमली परमात्मा. म्हणे झालो मी सुप्रसन्न महानंदे माग वरदान. मी म्हणे हे नगर उद्धरून विमानी बैसवी दयाळा. माता बंधू समवेत महानंदा विमानी बैसत. दिव्यरूपे पाहुणे त्वरित नगरा समवेत झालेली. पावली सकळ शिवपदी तेथे नाही अधिव्यापी. श्रुता तुषा विरहित त्रिशुद्धी भेद बुद्धी कैची तेथे. नाही काम क्रोध द्वंग दुःख मदमत्सर नाही निशंक. जेथी जे गोड उदर अमृताहुनी कोटी गुणे. जेथे सुरतुरांची वने अपार सुरभीचे बहुत किल्लारे. चिंतामणींची धवलगारे भक्त कारणे निर्मिली. जेथे ओसनवाता बोलती शिवदास ते प्राप्त होय तयास. शिवपद सर्वदा विनाशे महानंदा तेथे पावली. हे कथा परमसुरस पराशर सांगे भद्रसेन. म्हणे हे कुमार दोघे निषेध कोरकुट मर्कट पूर्वीचे. कंठे रुद्राक्ष धारण पाळी विभूती चर्चून. त्याची पूर्व पुण्य करुण सुधर्मतारक उपजले. हे पुढे राज्य करतील निर्दोष बत्तीस लक्षणी डोळस. शिवभजनी लावित बहुंतास उद्धरतील तुम्हा ते. अमात्य सहित भद्रसेन गुरुसी घाली लोटांगण. म्हणे इतुकेन मी धन्य सुपुत्र उदरी जन्मले. भद्रसेन बोलती पुढती हे राज्य किती वर्ष करती आयुष्यप्रमाण किती सांग यथार्थ गुरुवर्या. बहुत करता नवस एवढाचे पुत्र आम्हास परमप्रियकर राजस प्राणाहुनी आवडे बहु. तुमच्या आगमने करुण स्वामी मज समाधान. तर या पुत्राच्या आयुष्यप्रमाण सांगा स्वामी मज तत्व त्या. ऋषी म्हणे मी सत्य बोलेन बघ परी तुम्हास एकदा वाटेल दुःख. हे सभा सकळीक दुःखावरणी पडेल पै. प्रत्यय सदृश बोलावे वचन ना तरी अंगासे ते मूर्खपण. तुम्हा वाटेल विषावून विशेषी ऐसी ते गोष्टी. भद्रसेन म्हणे सत्यवचन बोला वया न करावे अनुमान. तरी तुझ्या पुत्रासी बारा वर्ष पूर्ण झाले असता जाणप्पा. आजपासून सातवे दिवशी मृत्यू पावेल या समयी. राव ऐकता धरणीसी मूर्छा येऊन पडियेला.
अमात्यसहित त्या स्थानी दुखाग्रीत गेले आहोळुनी. अंतपुरी सकळ कामिनी अकांत करती आक्रोशे. करुणी हाहाकार वक्षस्थळ पेटे नृपवर. मग रायासी पराशर सावध करुणी गोष्टी सांगे. नृपश्रेष्ठान सोडी धीर एक एक सांगतो विचार. जे पंचभूते नव्हती समग्र शशीमित्र नव्हते ते. नव्हता मायामळ विकाळ केवळ ब्रह्मामय साचार. तेथे झाले स्फुररंजगार अह ब्रह्मो म्हणून या. ते दोन्ही माया सत्य तेथोनी झाले महतत्व. मग त्रिविध अहंकार होत शिव इच्छे करुणिया. सत्वांशे निर्मिली पितवसन रजांशे सृष्टी करता द्रुहीन. तमाशे रुद्र परिपूर्ण स्वर्गस्थित्यंत करविता. विधीसी म्हणे सृष्टी रची पूर्ण एरू म्हणे मज नाही ज्ञान. मग शिवे तया लागून चारी वेद उपदेशिले.
चहु वेदांचे सार पूर्ण तो हा रुद्राध्याय परमपावन. त्याहून विशेष गुह्यज्ञान भुवनत्रयी असेना. बहुत करी हा जतन त्याहून अनिक थोर नाही साधन. हा रुद्राध्याय शिवरूप म्हणून श्रीशंकर बोले. जे रुद्राध्याय ऐकती पडती त्याचे दर्शन जीव उद्धरती. मग कमलोद्भव एकांती सप्तपुत्रा सांगे रुद्रहा. मग सांप्रदाय ऋषीपासून भूतली आला अध्याय जाण. तोर जप तप ज्ञान त्याहून अन्य नसेची. जो हा अध्याय जपे संपूर्ण त्याचे निदर्शने तीर्थ पावन. स्वर्गीचे देवदर्शन त्याचे घेऊ इच्छिती. जप तप शिवार्चन याहुनी तोर नाही जाण. रुद्रमहिमा अगाध पूर्ण किती म्हणून वर्णाला. रुद्रमहिमा वाढला फार ओस पडिले भानुपुत्र नगर. पाश सोडून यमकिंकर रीते हिंडो लागले. मग यम विधी लागी पुसून अभ्यक्त कृत्या निर्मिली दारुण. तिने कृत कर्वादी भेदी लक्षण त्याच्या हृदय संजरली. त्याची मत्सर वाढविला विशेष वाटे करावा शिवद्वेष. तेने ते जाऊन यमपुरीस महानरकी पडिले सदा. यमे सांगे दूतांप्रती शिवद्वेषी जे पापमती ते अल्पायुषी होती नाना रीती जाचणी करा. शिवतोर विष्णू लहान हरी विशेष हरी गौण. ऐसे म्हणती ते त्या लागून अनोनी नरकी घालावे. रुद्राध्याय नावडे जासी कुंभी पाकी घालावे जासी. रुद्रानुष्ठाने आयुष्यासी वृद्धी होय निर्धारे. याकरिता भद्रसेन अवधारी अयुत रुद्रावर्तने करी. शिवावरी अभिषेक धार घरी मृत्यू दुरी होय साच. अथवा शतघाट स्थापून दिव्य वृक्षाचे पल्लवानून रुद्रे उद्र कवी मंत्रुण अभिषिंचन पुत्रा करी. नित्य दहा सहस्र आवर्तने पूर्ण क्षोणी पाळा करी सप्तदिन. राये धरले दृढ चरण सद्गद होऊनी बोलत. सकळ ऋषी रत्न मंडित पदक स्वामी तू त्यात मुख्य नायक. काळ मृत्यू भय शोक गुरु रक्षी त्यापासून. तरी त्वा आचार्य तत्वे करावे पूर्ण. तुझ सवे ते आहोत ब्राह्मण. आणिक सांगती ते बोलावून आत्ताची आणि तो आरंभी. मग सहस्र विप्र बोलावून ज्याची रुद्राक्षनुष्ठानी भक्ती पूर्ण. ज्ञात ध्यानयुक्त पडून गुरुपासून जे आले परदारा आणि परधन त्याची वमनाहुनी निजपूर्ण. रक्त सुशील गेल्या प्राण दृष्ट प्रतिग्रह न घेती.
ते शापानुग्रह समर्थ सामर्थ्य चालो न देती मित्ररथ किंवा साक्षात उमानाथ पुढे आणून उभा करती. ऐसे लक्षणयुक्त ब्राह्मण बैसला व्यासपिता घेऊन सहस्रघट मांडून अभिमंत्रोणी स्थापिले. सदृणीचे सलिल भरले पूर्ण त्या ताम्रपल्लव घालून रुद्रघोषे गर्जिनले ब्राह्मण अनुष्ठान दिव्य मांडिले. शास्त्र संख्या झाले दिवस सातव्या दिवशी मध्यान्ही आला चंडाश. मृत्यू समय येता धरणीचे बाळ मूर्छित पडेला. एक मुहूर्त निचेष्टित चलनवलन राहिले समस्त. परम घाबरला नृपनाथ गुरुदेद नाभिकारा. रुद्रोदक शिंपून सावध गेला राजनंदन. त्यासी पुस्ती वर्तमान वर्तिले तेची सांगत. एक काळ पुरुष भयानक थोर ऊर्ध्व जटा कपाळी शेंदूर विक्राळ दाडा भयंकर नेत्र खंदी रांगासारखे. तोच मज घेऊन जात असता चौघे पुरुष धावून आले तत्वत्या. पंचवदन दशमुख त्यासी सात्म्यक कमळ भवांडी दुजा नसे. ते तेजे जैसे गंभस्ती दिगमंतन संहारिती. भस्मांगी व्याघ्रांबर दिसती दश हस्ती आयुधे. की महाराज घेऊन मज सोडविते तोडून बंधन. त्या काळपुरुषासी धरून करीत तांडव गेले ते. ऐसे पुत्रमुखीचे एकता उत्तर भद्रसेन करीत जय जयकार. ब्राह्मणासी घाली नमस्कार आनंदाश्रू नेत्री आले. अंगी रोमांच दाटले. मग विप्रचरणी गडबडा लोळे. शिवनाम गर्जत ते वेळी देवसुमने वर्षिती. अनेक वाद्यांचे गजर शिवलीला गाती अपार. शृंगे भृंगे कहाळ थोर सनया अपार वाजती. चंद्रानना धडकती भेरी नाद न माहे नभोदरी. असो भद्रसेन यावरी विधियुक्त होम करीतसे. षडश अन्य शोभिवंत अलंकार दिव्य वस्त्रे देत. अमौलिक वस्तू अद्भुत आणोनी अर्पी ब्राह्मणासी. दक्षिणे लागी भंडारे मुक्त केली राजेंद्रे. म्हणे आवडे तितुके भरा एकसरे मागे पुढे पाहू नका. सर्व याचक केले तृप्त पुरे पुरे हेची ऐकली मात. बेनभार झाला बहुत म्हणून सांडिती ठाई ठाई. ब्राह्मण देती मंत्राक्षदा विजय कल्याण हो तुझ्या सुता. ऐसा अति आनंद होत असता तो अद्भुत वर्तले. वसंत येत सुगंधवनी की काशी क्षेत्रावरी सुधरुणी की श्वेतपुत्रे मुंडानी रमणलिंगे अर्चिले. की निर्दयवासी सापडे चिंतामणी की शुद्धिता पुढे क्षीराब्धी ते धावुनी. तैसा कमलोद्भव नंदन ते क्षणी नारद मुनी पातला. वाल्मिक सत्यवती नंदन उत्तानपादी कया दुह्यदय रत्न. हे शिष्य ज्याचे त्रिभुवनी जाण वंदे जे का सर्वाते. तो चतुषष्टिका प्रवीण निर्मळ चतुर्दश विद्या करतळामळ. त्याचे स्वरूप पाहता केवळ नारायण दुसरा की. हे कमळ भवांड मोडोनी पुनः सृष्टी करणार मागे तुम्ही. अन्याय विलोकित नयनी दंडी तांडी शंकरादिका. तो नारद देखुनी तेची क्षणी कुंडातुनी मूर्तिमंत निघे अग्नी. दक्षिण अग्नी गृहपते अहवनी उभे ठाकले देखदा. पराशरादी सकळ ब्राह्मण प्रधानासहित भद्रसेन.
धावोनी धरता चरण ब्रह्मानंदे उचंबळले. दिव्यगंध दिव्य सुमणी षोडोपचारे पूजिला नारदमुनी. राव उभा टाके कर जोडोनी म्हणे स्वामी अतिद्रिय दृष्टा तू. त्रिभुवन गमन सर्व तुझे काही देखील सांगा पूर्व. नारद म्हणे मार्गी येता शिव दूत चौघे देखिले. दशभुज पंचवदन तेही मृत्यू नेला बांधून. तुझ्या पुत्राचे चुकविले मरण रुद्रानुष्ठाने धन्य केले. तव पुत्र रक्षणार्थे ते वेळा शिवे वीरभद्र मुख्य पाठविला. मज देखता मृत्यूसी पुसू लागला शिवसुत एकाते. तू कोणाचा आज्ञेवरून आणि तोता भद्रसेन नंदन. त्यासी दहा सहस्र वर्ष पूर्ण आयुष्य असे निश्चय. तो सार्वभौम होईल तत्वता रुद्र महिमा तुझ ठाऊक असता. शिवमर्यादा उल्लंघुनी तत्वता कैसा आणि होतासी. मग चित्रगुप्ता पुसे सूर्यनंदन पत्रिका पाहिली वाचून. तव द्वादश वर्षी मृत्युचिन्ह गडांतर थोर होते. ते महत्पुण्य निरसुनी सहज दहा सहस्र वर्ष करावे राज्य. मग तो सूर्यनंदन महाराज स्वापराधे कष्टी बहु. मग उभा टाकोनी कृताद कर जोडीनी स्तवन करीत. हे अपर्णाद हिमन गजमाता अपराध न कळत घडला तो. ऐसे नारद सांगता ते क्षणी राया पायावरी घातली लोळणी. अनेक सहस्र रुद्र करुणी महोत्सव करीत असे. शतरुद्र करिता निषेध शतायुष्य होय तो पुरुष. हा अध्याय पडता निर्दोष तो शिवरूप याची देही. तो येथून झाला मुक्त त्याचे तीर्थ तरती बहु. असो यावरी ब्रह्मसुत अंतर्धान पावला. आनंदमय शक्ती नंदन राय शतपत्नी धन घेऊन तो शिविला गुरु संपूर्ण ऋषी सहित जाता झाला. हे भद्रसेन आख्यात ते पडती त्यासी होय आयुष्य संतती. त्यासी काळ न बांधे अंती वेदोनी निश्चय शिवपदा. दशशत कपिला दानव एकता पडता घडे पुण्य. केले असेल अभक्ष्यभक्षण सुरापान ब्रह्महत्या. एक महापाप पर्वत तत्वता भस्म होती श्रवण करिता. हा अध्याय त्रिकाळ वाचिता गडांतरे दूर होती. यावरी कलियुगी निशेष शिवकीर्तनाचा महिमा विशेष. आयुष्यहीन लोकांचे अनुष्ठान तेची निर्धारे. मग तो राव भद्रसेन सुधर्मपुत्रासी राज्य देऊन युवराज्य तारका लागून देता झाला ते काळी. मग प्रधाना समवेग राव जान जाता झाला तपोवना. शिवानुष्ठान रुद्र ध्यान करता महारुद्र तोषला. विमानी बैसून त्वरित राव प्रधान नेले मिरवित. विधी लोक वैकुंठी वास बहुत स्वेच्छ करुणे राहिले. शेवटी शिवपदासी पाहून राहिले शिवरूप होऊन. हा अकरावा अध्याय जाण स्वरूप एकादश रुद्राचे. हा अध्याय करता श्रवण एकादश रुद्र समाधान. ही हा कल्पद्रुम संपूर्ण इच्छिले फळ देणार. मृत्युंजय जप रुद्रानुष्ठान त्यासी न बांधी ग्रहपीडा विद्व. पिशाच बाधा रोग दारुण न बाधित सर्वताही. येथे जो मानिल अविश्वास तो होईल अल्पायुष्य तामस. हे निश्चितो चांडाळ निशेष त्याचा विटाळ न व्हावा. त्याची प्रसवणी वांज झाली माता त्याची संगतीने धरावी तत्वता. त्याची संभाषण करता महापातक जाणीजे. तो आपल्या गृहासीन आणावे आपण त्याच्या सदनासीन जावे. ते त्वजावे जीवे भावे जेवी सुशील हिंसगृह. जो प्रत्यक्ष भक्षितो विष जे मूर्ख बसती त्याचे पंक्तीस, त्याचे मृत्यू आला या गोष्टीचा संदेह काही असेना. असो सर्व भामे निश्चित, अखंड पाहावे शिवलीला अमृत. हे न घडे तरी त्वरित हा अध्याय तरी वाचावा. या अध्यायाचे करिता अनुष्ठान, त्यासे नित्य रुद्र केल्याचे पुण्य, त्याचे घरी अनुदिन ब्रह्मानंद प्रगटेल. अपर्ण हृदयाब्ज मिलिंद श्रीधर स्वामी तो ब्रह्मानंद, तो जगदानंदन मुळक नंदन अभंगन विटे कालत्रयी. शिवलीलामृत ग्रंथ प्रचंड, स्कंद पुराण ब्रह्मोत्तर खंड, परिसोत सज्जन खंड, एकादश अध्याय गूढ. इति एकादश अध्याय समाप्त. श्री सांब सदाशिवार्पणमस्तु. तर मित्रांनो, श्री शिवलीला अमृत अध्याय अकरावे येथे संपन्न झाला आहे. आपण ऐकत आहात I S Marathi. आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर I S Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. आपण भेटूया पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये पुढच्या भागात. तोपर्यंत धन्यवाद.